Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
प्रशासनाच्या सुचनेनंतरही पर्यटकांची धबधब्यावर गर्दी कायम. पावसाळ्यात अनेक ठिकाणी धबधब्यावर पर्यटकांची गर्दी पाहण्यास मिळते. यामध्ये तरुण पिढी नव्हे तर सर्वच वयोगटाचे लोक सहपरिवार व मित्रांबरोबर एन्जॉय करत असतात. पण ही एन्जॉयमेंट बऱ्याच वेळी अंगलट येताना दिसून येते. नुकताच लोणावळा येथे भुशी धरणाच्या धबधब्यात एकाच कुटुंबातील 5 जणांनी आपला जीव गमावला होता. त्यानंतर पोलीस आणि प्रशासन या अशा प्रकारच्या घटनेवर नियंत्रण आणण्यासाठी प्रत्येक ठिकाणी सूचना फलक लावून व सुट्टीच्या दिवशी बंदोबस्त तैनात करण्यात येत आहे. पोलिसांकडून वारंवार सूचना देऊनही देखील पर्यटकांमध्ये याची काळजी घेतली जात आहे असं कुठेही दिसून येत नाही. केंबुर्ली गावाच्या हद्दीत असलेला हा धबधबा मुंबई गोवा महामार्गावर व महाड शहरालगत असल्याने इथे सुट्टीच्या दिवशी हैदोस गर्दी पाहायला मिळते. पण सध्या पोलिसांकडून सुट्टीच्या दिवशी बंदोबस्त असल्याने स्थानिक पर्यटकांकडून पोलीस प्रशासनाला चकमा देऊन पर्याय म्हणून सुट्टीचे दिवस वगळून इतर दिवशीच हजेरी लावण्याचा प्रकार दिसत आहे. एवढेच नाही तर या एन्जॉयमेंटमध्ये कुठलीही कमी दिसत नाही. मग ते स्टंटबाजी असो किंवा मद्यपान असो, काळजी न घेता व पोलिसांचं भय भीती न बाळगता सर्वत्र अतिउत्साहामध्ये आनंद लुटला जातो आहे. महाडवरून प्रतिनिधी अल्ताफ घोले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.